नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सॅलड. उन्हाळा चालू आहे, मस्त पौष्टिक असं सॅलड बनवूयात आणि टेस्टीही बरं का. सॅलड म्हणलं की तोंड मुरगळण्याला न खाणारीही अगदी मागून मागून खातील असं सॅलड आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूया. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे सॅलडसाठी मी थोडासा कोबी घेतलेला आहे, एक बीटरूट घेतले, एक गाजर घेतले, एक कांदा घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे तिखटासाठी. बीटरूट आणि गाजराची मी साल काढून घेतलेली आहे आणि कोबी असा घट्ट पकडून पातळसर असा स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा, जेणेकरून खाणाऱ्यालाही बरं वाटेल आणि बघणाऱ्यालाही. चला तर मग पाहूयात पुढे. आता असं पातळसर मी हे सगळं कट करून घेणार आहे. आता कोबी पहिल्यांदा कट करून घ्यायचं. भाज्या कोणत्याही चिरताना, आपली भाजी चिरताना भाजीची पकड मजबूत असली पाहिजे. पकड जर मजबूत असेल तर आपली भाजी अगदी व्यवस्थित चिरली जाते. आता मी अर्धच बीटरूट घेतलेलं आहे. 2 माणसांसाठी मी हे सॅलड बनवत आहे, तर इतकी क्वांटिटी इनफ आहे म्हणून. आता गाजर बीटरूट असं उभं कापून घेतलं मी आणि नंतर मधून थोड्या कापा दिल्या, म्हणजे पातळसर स्लाइसमध्ये तेही कोबीसारखं मस्त कापलं जातंय. असं अर्धं कापून घेतलेलं आहे. आता आपण गाजर कापूयात. असं बीटरूट मस्त असं कट करून घेतल्यानंतर गाजरही कट करून घेणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. कांदाही पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. आता एक मीडियम आकाराचं बाउल घेतलेलं आहे मी. या बाउलमध्ये आपण हे सगळं कट केलेलं अगदी व्यवस्थित घालून घेणार आहोत. माझ्याकडे जे व्हेजिटेबल्स होते ते मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर काकडी वगैरे बाकीचे असतील तरी शिमला मिरची तेही टाकलं तरी यात सुरेख लागतं. माझ्याकडे गाजर, बीटरूट, कोबी, कांदा, एक मिरची एवढं होतं, तर मी हे सगळं घालून घेतलेलं आहे. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव खालीवर करून मस्त असं सगळ्या भाज्या एकजीव करून घ्यायच्या आहेत. आणि मग आपण थोडंसं चटपटीत असं सॅलड बनवण्यासाठी मस्त असे थोडेसे वरून मसाले घालून घेणार आहोत, जसे आपण कोशिंबिरीला घालतो तसे. चला तर मग आता मसाले घालून घ्या. हां, आणि मेन मुद्दा म्हणजे आपल्याकडची जी कोथिंबीर होती माझ्याकडे ती थोडीशी एका मुठीला थोडीशी कमी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती बारीक चिरून घालणार आहोत. कोथिंबीरीने खूप छान अशी टेस्ट येते याला सॅलडला. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही स्किप केलं तरीही चालेल, आमच्याकडे सगळे खातात म्हणून मी कोथिंबीर घातली आहे. यामध्ये अजून तुम्ही पालकही घालू शकता. आता कोथिंबीर घालून घेऊयात. आता मसाल्यांमध्ये आपण काय घालणार आहोत, थोडंसं चटपटीत बनवण्यासाठी चाट मसाला घालणार. असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित.
चला तर मग आता हे सगळं व्यवस्थित आधी चिमट्याने मिक्स करून घेऊयात. असं थोडंसं कांदा आणि सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी चिमट्यानी. वा, काय मस्त सुरेख रंग दिसतोय ना या सॅलडचा. खाणाऱ्यालाही खूप छान वाटतं आणि बघणाऱ्यालाही. चला तर मग ते चाट मसाला घालणार आहे मी. एक अर्धा टीस्पून इतका चाट मसाला आहे असेल हा, असा मिक्स करून चांगला घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार इथल्या मसाल्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. याला तुम्ही तेलाचा तडकाही देऊ शकता, पण मला हेल्दी करायचं होतं म्हणून मी तडका दिलेला नाही आहे. वरून फक्त असे मसाले भुरभुरलेले आहेत. काळी मिरीची पावडर घालणार आहोत एक अर्धा टीस्पून. आता आपण पहिल्यांदा चाट मसाला घालून हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मीठ घातलेलं आहे, पिंक सॉल्ट घालायचं आहे चवीनुसार. ब्लॅक पेपर पावडर घातलेली आहे थोडीशी, अर्धा टीस्पून. मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठही घातलेलं आहे वरून. आणि आता हे आपलं सॅलड रेडी आहे. चला तर मग आजच्या दुपारच्या जेवणामध्ये काय होतं, मुलींनी काय खाल्लं आजच्या दुपारच्या जेवणामध्ये, चला दाखवते. माझ्या मोठ्या मुलीला असं सॅलड फार आवडलं, खूप छान वाटलं तिला आणि खूप टेस्टी आणि रुचकर रेसिपी आहे. तुम्हीही एकदा ट्राय करून नक्की पहा. चला दुपारच्या जेवणाचा बेत पाहूयात. इथं सॅलड थोडं एका बाउलमध्ये काढून दाखवते तुम्हाला, किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे आपल्या सॅलडचं. अगदी पातळ भाज्या कापून घेतल्यामुळे रंगही खूप सुरेख दिसतो आहे. हेल्दी आहे, आरोग्यासाठी खूप उत्तम. उन्हाळ्यात असं सॅलड खाल्लं जाणं खूप महत्त्वाचं आहे. मस्त असं सॅलड रेडी झालेलं आहे. उन्हाळा आहे, जेवण जास्त जात नाही आहे म्हणून दुपारच्या जेवणामध्ये हलका फुलका असा बेत होता. इथं मी एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये आता गरमागरम अशी मुगाच्या डाळीची मिश्र डाळीची खिचडी आहे ही. मुगाची डाळ, तुरीची डाळ, लाल मसूरची डाळ, मटकीची डाळ, अशी सगळ्या मिक्स डाळीची खिचडी आहे. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तुम्हाला, तिथून तुम्ही बघू शकता. अशी मस्त अशी मुगाच्या डाळीची खिचडी, आपलं मस्त असं सॅलेड आणि छासचा एक ग्लास. उन्हाळ्यात परफेक्ट डिश आहे दुपारच्या जेवणासाठी. आणि वरून प्लेन छास मला प्यावंसं नाही वाटत म्हणून थोडासा चाट मसाला. तर कसा वाटला आजचा बेत मंडळी, तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. वरून आता एक गोष्ट राहिलेली आहे, ती म्हणजे आपल्या खिचडीवरती असं घरगुती केलेलं तूप. मस्त भन्नाट असा बेत आहे. तुम्हाला हा बेत कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.